हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण गौरी गणपतीच्या सणासाठी चिरोट्यांची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण लागणारे साहित्य पाहूया. दोन वाट्या आपण बारीक रवा घेतलेला आहे. या वाटीच्या साहाय्याने आपण रवा घेतलेला आहे. चार चमचे आपण साठा घेतलेला आहे. छोटे दोन चमचे आपण मोहनसाठी तेल घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घेतलेले आहे. आता आपण हे मळून घेऊया. एक आपण ताट ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण दोन वाट्या रवा घेतलेला ओतून घेतलेला आहे. मीठ, साठा हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे मोहनसाठी तेल घेतलेलं आहे ते तेल त्याच्यामध्ये सर्व आपण टाकून घेणार आहोत. तर ते तेल टाकून झाले की आपण तेल हाताच्या साहाय्याने सर्व आपण त्या रव्याला चोळून घेणार आहोत. त्याचा मुटका बनवून पाहायचा, मुटका बनत आहे आपण. आता आपण थोडं थोडं पाणी वापरून आपण त्याचा घट्टसर असा डो मळून घेणार आहोत. सुरुवातीला आपण दोन ते तीन चमचे पाणी वापरलेले आहे. आता परत आपण एकदा थोडंसं पाणी घेऊन त्याचा घट्टसर असा डो बनवून घेणार आहोत. आपण रव्याचा घट्टसर असा डो मळून घेतलेला आहे. चार ते पाच तास आपण भिजून देणार आहोत. आता आपण चार ते पाच तास झालेले आहेत. घट्टसर असा रवा मळून ठेवला होता, छान भिजलेला आहे. आपण आता दोन वाट्या, आपण ज्या वाटीने रवा मोजला होता त्याच वाटीने आपण दोन वाट्या साखर घेतलेली आहे. आणि साठा साठा बनवण्यासाठी आपण साठा घेतलेला आहे चार चमचे आणि तेल घेतलेलं आहे. आता आपण सुरुवातीला पाक बनवून घेऊया. एक गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन वाट्या साखर, साखर भिजण्याइतपत आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. साधारणपणे आपण एक फुलपात्र पाणी ओतलेलं आहे. हे सर्व आपण मीडियम गॅसवरती आपण हे सर्व साखर वितळून घेणार आहोत. छान त्याला उकळी आणून घेणार आहोत. आता आपल्या पाकाला छान उकळी आलेली आहे. हा पाक आपण एक तारी बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला दहा पाच ते दहा मिनटं आपला मध्ये आपला पाक तयार होतो. खळखळ अशी उकळी आणून घ्यायची. आता आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. तुम्ही असा पण पाक चेक करू शकता किंवा आपण हातावरती बोटाच्या साहाय्याने पण पाक चेक करू शकतो. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पाक चेक करायचा. आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण एक मिक्सरचा जार घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये आपण जे रवा भिजवून ठेवला होता ते सर्व आपण छोटे छोटे त्याचे तुकडे करून आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून ते मिक्सरवरती आपण झाकण लावून आपण बारीक करून घेणार आहोत सर्व.
अशा पद्धतीने आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आपण आता सर्व बारीक करून घेणार आहोत. बारीक झा करून झाल्यानंतर आपण हे सर्व एकदा मळून घेणार आहोत. हे सर्व असं मळून झालेलं आहे. आपण आता त्याचे छोट्या साईजचे आपण मीडियम साईजचे आपण एका चपातीच्या आकाराचे उंडे करून घेणार आहोत. साधारणपणे आपण चिरोट्यांसाठी तीन उंडे करून घेणार आहोत. आता आपले तिन्ही उंडे करून झालेले आहेत. आपण आता त्याची पारी लाटून घेणार आहोत. ही पारी आपण पातळसर अशी लाटून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशी पारी लाटू शकता. रवा छान भिजला की ती त्याची पारी पण खूप छान येते लाटता. अशा पद्धतीने आपली त्याची पाती लाटून झालेली आहे. आपण त्याची घडी मारून ठेवूया. उरलेल्या दोन्हीही आपण त्याच्या उरलेल्या दोन उंडे आहेत त्याच्या पण पात्या आपण लाटून घेणार आहोत. दुसरी पाती आपण लाटून घेणार आहोत. आता आपल्या सर्व पात्या लाटून तयार झालेल्या आहेत. आता आपण पोळपाटावरती एक पाती घेतलेली आहे. आपण आता साठा बनवून घेऊया. जो चार चमचे साठा घेतलेला त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. साठा हा घट्टसरच बनवायचा तरच छान पूड येतात त्याला. आता आपण साठा त्याला लावून घेऊया. सर्व पातीला आपण हा साठा एकसारखा लावून घेणार आहोत. आता आपला साठा सर्व बाजूने लावून झालेला आहे पातीला. आपण जे उरलेल्या दोन आहेत पात्या लाटून घेतलेल्या आपण याच्यावरती एक पाती टाकून घेणार आहोत. सर्वीकडे व्यवस्थित ठेवून घेणार आहोत. ठेवून झाली की आपण त्याला पण साठा लावून घेणार आहोत. आता आपण ह्या पातीला पण साठा लावून घेणार आहोत. आता त्या पातीला लावून झाल्यानंतर आपण दुसरी पाती ठेवून घेतलेली आहे, त्याच्यावरती त्याला पण साठा लावून घेतलेला आहे. आपण आता त्याचा फिट्ट असा एक रोल बनवून घेणार आहोत. हाताच्या साहाय्याने फक्त खेचून रोल एक बनवून बनवून घेऊया. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही असा रोल बनवून घेऊ शकता. आता आपला आपला रोल बनवून तयार झालेला आहे. आता आपण त्याला कट करून घेऊया. साधारणपणे अर्धा सेंटीमीटरचे कट मारून घ्यायचे त्याला. तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याचे क कट मारू शकता चिरोट्यांसाठी. आता आपले कट करून झालेलं आहे. आपण पारी ही उभी ठेवायची आणि बोटाच्या साहाय्याने हलकीशी प्रेस करायची. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशी प्रेस करू शकता. अशा पद्धतीने प्रेस करायची, त्याचे छान पूड बाहेर येतात. अजून एकदा पाहूया आपण. आता अशा पद्धतीने सर्व बनवून घेऊया. गॅसवरती आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते तेल छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे बोटाच्या साहाय्याने आपण बोट्यांना प्रेस करून घेतलेले आहे चिरोट्यांसाठी, आपण त्या चिरोट्या सर्व तेलामध्ये मीडियम गॅसवरती तळून घेणार आहोत. तेलामध्ये सर्व बोट्या सोडल्यानंतर आपण त्या एकसारख्या हलवून घेणार आहोत. छान एकसारख्या आपण तेलामध्ये स्लो गॅसवरती तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे त्याला पूड आलेले आहेत. तुम्ही कुठलाही ह्याला आकार देऊ शकता. गोल आकारात पण ह्याच्या आपण चिरोट्या बनवू शकतो. आता आपल्या चिरोट्यांना छान असा कलर आलेला आहे. आपण याला दोन मिनिट अजून तळून घेणार आहोत. आता आपल्या चिरोट्या छान तळून झालेल्या आहेत. आपण आता काढून घेऊया. आपण जो पाक बनवलेला आहे त्या पाकामध्ये या चिरोट्या आपण सोडणार आहोत. त्या पाकामध्ये चिरोट्या सोडले की आपण ह्या चिरोट्या तीन ते चार मिनिट आपण तशाच पाकामध्ये ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये पाक मुरण्यासाठी तोपर्यंत आपण उरलेल्या चिरोट्या सर्व तळून घेणार आहोत. आपण आता उरलेल्या सर्व चिरोट्या तेलामध्ये सोडून घेतलेल्या आहेत, ते सर्व तळून घेणार आहोत छान.
छान त्याला बिस्किट कलर येईस्तोपर्यंत आपण तळून घ्यायच्या. आता आपल्या चिरोट्या तळून तयार झालेल्या आहेत. आपण सुरुवातीला ज्या पहिल्या चिरोट्या पाकामध्ये टाकल्या होत्या ते झाऱ्यावरती काढून घेणार आहोत आपण. त्यातला सर्व पाक त्याच्यामध्ये नितळून जातो. त्याच्यावरती आपण एका झारे झाऱ्याच्या झारणीवरती ठेवणार आहोत. छान पाकामध्ये मुरलेले आहेत. आता आपण जे तळून घेतलेले आहेत, उरलेले राहिलेले होते ते आपण त्याच्या पाकामध्ये टाकून ते आपण आपण दोन तीन मिनिट आपण पाकामध्ये ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आपले सर्व अशा पद्धतीने आपल्या सर्व चिरोट्या बनवून तयार झालेल्या आहेत.
आता आपले पाकातले चिरोटे तयार झालेले आहेत.